SGT international स्कूलचा चौथा स्पोर्ट्स ॲन्युअल डे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला करंजाडे येथे. आणि या स्पोर्ट ॲन्युअल डेचं उद्घाटन सुनील भाऊराव वाघ, असिस्टंट पोलीस इन्स्पेक्टर, करंजाडे व बजरंग राजपूत, असिस्टंट पोलीस इन्स्पेक्टर, करंजाडे तसेच SGT international स्कूलचे चेअरमॅन रमेश गुलाब तुपे यांच्या उपस्थित पार पडला. तसेच SGT international स्कूलचे सेक्रेटरी शुभम रमेश तुपे, डायरेक्टर शुभाश्री रमेश तुपे, SGT international स्कूलचे CEO आणि प्रिन्सिपल डॉक्टर ॲडव्होकेट एस विजय आणि SGT स्कूलची व्हाईस प्रिन्सिपल निकिता पाटील, तसेच SGT international स्कूलचे PTI member doctor Nilesh वाघ आणि टीचर, विद्यार्थी आणि पॅरेंट्स उपस्थित होते आणि प्रमुखांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. तसेच SGT international स्कूलचा चौथा स्पोर्ट्स ॲन्युअल डेला विद्यार्थ्यांनी आपली कला प्रसारित केली, ज्यामध्ये मशाल परेड, ड्रिल स्टँडिंग आणि सिटिंग थीम वॉक, लेझिम डान्स इत्यादी कला दाखवले. SGT international स्कूलचा चौथा स्पोर्ट्स ॲन्युअल डेमध्ये 1000पेक्षा जास्त विद्यार्थी उपस्थित होते.
तसेच प्रमुख उपस्थित Sunil Bhaurao Wagh, assistant police inspector Karanjade व Bajrang Rajput, assistant police inspector Karanjade यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
Good morning, good morning friends. कसे आहात? मज्जा करताय ना? अशीच मज्जा केली पाहिजे. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपली जी भेट झालेली आहे आणि भेट झाल्यानंतर इथं जे झाडे वाचवा, पाणी वाचवा याच्यासोबत बालपण वाचवा असंही मी बोलेल. जेवढं जरुरी झाडं वाचवा आणि पाणी वाचवा हे महत्त्वाचं आहे, तेवढंच बालपण वाचवा हेही तेवढंच महत्त्वाचं आहे असं मला वाटतंय. ह्या फास्ट रुटीन लाईफमध्ये कुठेतरी आपण आपल्या लहान बाळांचे मुलांचे जे बालपण आहे हे कुठेतरी मागं सोडत चाललो आहे. आपण समजतोय मुलं फॉरवर्ड आहेत, मुलं फॉरवर्ड आहेत. मुलं फॉरवर्डच्या नावाखाली मोबाईलमध्ये एक्सपर्ट होत चालले आहेत. त्यांचं खेळ ग्राउंड यापासून दूर होत चाललेले आहेत. माझं सर्व पालकांना, विशेष करून सर्व पालक जे आहेत, पालकांना माझी एकच विनंती असेल, मुलांना खेळायला कुठल्याही प्रकारे बंधन घालू नये. फक्त बंधन एकच असलं पाहिजे, खेळताना मुलाच्या हातामध्ये फक्त मोबाईल नसला पाहिजे. आजच्या या व्यासपीठावरनं मला आपल्याला सगळ्यांना एक सांगू इच्छितो की दिवसेंदिवस जसं आपण प्रगत होत चाललो आहे, प्रगत होत असताना आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये मोबाईल हा अविभाज्य भाग होत चाललेला आहे. आणि या मोबाईलला जर आपण आपल्या पाल्यांपासून जर दूर ठेवलं तर कुठेतरी आपण त्यांच्या बालपणाला वाचवण्यासाठी आपण कुठेतरी प्रयत्न करतो असं मला वाटतंय. मुलं खेळली, खेळली म्हणजे ग्राउंडवर खेळली, मैदानात खेळली तर त्यांच्या फिजिकल आणि सायकोलॉजिकल हे जे आस्पेक्ट जे डेव्हलप व्हायला पाहिजे त्यासाठी मैदानी खेळ हे तेवढेच महत्त्वाचे आहेत. आणि दिवसेंदिवस जे गुन्हेगारीचे जे स्वरूप वाढत चाललेले आहे त्यामध्ये एक माध्यम जो आहे तो कुठेतरी फोन असतो. आपल्या बाळांना माहीत नसतं की फोन ही काय गोष्ट आहे आणि त्या माध्यमातून तो कसला कुठं कसा कुठपर्यंत पोहोचतो हे आपल्यालाही समजत नाही. ते नाही का प्रत्येक वेळेस आपलाच बाळ जे आहे त्या गोष्टीपर्यंत पोहोचेल. अशा खूप साऱ्या गोष्टी असतात ज्या तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतात. कुठले तरी गुन्हेगारी कृत्य करण्याचा त्यांचा उद्देश असतो. तर या सगळ्या गोष्टींना जर टाळायचं असेल तर आपल्या पाल्यांना, आपल्या बाळांना मोबाईलपासून जेवढं दूर ठेवता येईल तेवढं दूर ठेवावं. आपल्या पाल्यांनी, बाळांनी अद्ययावत असलंच पाहिजे आणि ते अद्ययावत योग्य पद्धतीने असावं यासाठी सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. मला एवढंच आज सुचवायचं आहे की जसं झाडे वाचवा, पाणी वाचवा, तसं मी अजून एक जोडलं की बालपण देखील वाचवा. आणि ते बालपण वाचवण्यासाठी आपल्या बाळांपासून मोबाईल जे आहे ते जरा दूर ठेवायचा प्रयत्न करा.
एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद.
सगळ्यांना माझा नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय वाघ सर, त्याचप्रमाणे SGT International Schoolचे चेअरमॅन आदरणीय Tupe sir, principal doctor Sawant sir, Patil madam, या सगळ्यांना नमस्कार करतो आणि या ठिकाणी जे सगळे पालक आहेत यांना सुद्धा नमस्कार करतो. मित्रांनो, आज खरं तर आमच्या सिनियर सरांनी बोलल्यानंतर मी बोललं नाही पाहिजे, परंतु एक खंत मनामध्ये होती सर की या चिमुकल्यांची माफी मागायची आहे की यांना 7 वाजताचा टायमिंग दिलेला होता आणि आम्हाला 8:30 वाजता या ठिकाणी सांगितलं होतं यायला, परंतु काही कारणास्तव आम्ही उशिरा आलो आणि ह्या चिमुकल्यांना वाट बघावी लागली, त्यांच्या आईवडिलांना, पालकांना वाट बघावी लागली. खरं तर माफी मागतो. Yes yes yes. तर 2-3 गोष्ट सांगेल मित्रांनो की आज या ठिकाणी आल्यानंतर अतिशय आनंद होतो आहे की एकच म्हणेल की ही शाळा काहीतरी वेगळी आहे. ही शाळा काहीतरी वेगळी याच्यासाठी म्हणेल की बऱ्याच ठिकाणी आम्ही कार्यक्रमाला जातो, बऱ्याच ठिकाणी आम्ही पालकांशी संवाद साधतो, बऱ्याच ठिकाणी मुलांचं ऑब्झर्वेशन करतो, परंतु या ठिकाणचा आलेला मुलगा मला सर आनंदी दिसतोय, प्रत्येकजण आनंदी दिसतोय. याचं कारण कदाचित असं असेल की शाळेचं मॅनेजमेंट चांगलं असेल, शिक्षक चांगले असतील. मित्रांनो, असं सांगितलं जातं की लहान मुलं हे आपल्या देशाचं भविष्य आहे आणि हे भविष्य जर आपलं चांगलं घडलं, या भविष्यावर जर आपले चांगले संस्कार घडले तर नक्कीच आपल्या देशाची मान आता जशी उंच आहे याहीपेक्षा उंच जाण्यासाठी त्याचा मोठा हातभार लागल्याशिवाय राहणार नाही. 18व्या वर्षी गुकेश नावाचा एक आपला भारतीय चेस वर्ल्ड चॅम्पियन होतो. तसेच वर्ल्ड चॅम्पियन प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या शाळेतून निघावेत सर अशी प्रार्थना करतो देवाचरणी. आणि आपल्या आपल्या देशाचा नाव लौकिक करावं. हे झालं मुलांसाठी, पण मी पालकांसाठी मित्रांनो एक गोष्ट सांगेल की आम्ही पोलीस खात्यात काम करत असताना बरेच अनुभव, समाजातल्या बऱ्याचशा ज्या काही उणीवा आहेत ह्या आम्हाला अभ्यासाला मिळतात. खरं तर सगळ्यात मोठं माध्यम जे आहे आजकालचं गुन्हेगारीचं की ते मोबाईल. जसं आदरणीय वाघ सरांनी सांगितलं की या मोबाईलमुळं काय काय परिणाम होतो लक्षात घ्या. आज जर आपण आजूबाजूला जर बघितलं तर प्रत्येक मुलाच्या हातामध्ये आईवडिलांनी मोबाईल देऊन ठेवलेला आहे. मित्रांनो, प्रत्येक घरात तुम्ही तुमचं ऑब्झर्वेशन करा, प्रत्येक घरात 4-4 मोबाईल आहेत. एक कोपऱ्यामध्ये, घराच्या 4 कोपऱ्यामध्ये एक कोपऱ्यात वडील व्हॉट्सअप फेसबुकवर रील बघत बसले, दुसऱ्या कोपऱ्यामध्ये आई जी आहे ती स्टेटस बघत बसली आहे, त्याच्यानंतर मुलं काहीतरी मोबाईलवर गेम खेळत बसलेत, अशी आजकालच्या आपल्या कुटुंबाची परिस्थिती झालेली आहे. यामुळे काय झालं मित्रांनो, आपण जगाच्या जवळ आलो, परंतु आपण आपल्या लोकांपासून, आपल्या नातेवाईकांपासून आपण लांब चालत चाललोय. तर ही गोष्ट फार समस्या निर्माण करणारी आहे. जर आपल्या आईवडिलांच्या आपल्या मुलांच्या सोबत जर चांगलं कॉन्टॅक्ट असेल तर मुलं नक्कीच आपली जी अडचणी आहेत, त्यांचा जो आनंद आहे, माझं एक म्हणणं आहे की आपल्या मुलांनी आपल्यासोबत सगळं शेअर करायला पाहिजे. त्यासाठी फक्त मुलांना दोष देऊन चालणार नाही, तर आपल्याला पालकांना एक पालक म्हणून, एक गार्डियन म्हणून आपल्याला बदलावं लागेल. आपल्याला सुद्धा काही गोष्टी कंट्रोल कराव्या लागतील. फार महत्त्वाचं आहे. आजकाल लहान लहान मुलं हे गुन्हेगारीकडे वळताना आपण बघतोय, परंतु ही गुन्हेगारी कुठंतरी कमी करण्यासाठी आईवडीलही तेवढेच जबाबदार आहेत. कारण ज्या घरामध्ये चांगले संस्कार आहेत, जी मुलं ज्या शाळेमध्ये शिकतात त्या शाळेमध्ये त्यांना एक डिसिप्लिन शिकवली जाते. ही डिसिप्लिन त्यांच्या अंगीकृत करण्यासाठी जो PT teacher आहे तो फार महत्त्वाचा आहे. खरं तर ते PT teacher जे सर आहेत त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं हे जे डेमो आपल्याला बसवलेले आहेत, इतकं सोपं नाही आहे मित्रांनो. आपल्या कुटुंबामध्ये आपल्या मुलाला एक मुलगा आवरण्यासाठी किंवा एक मुलगी आवरण्यासाठी आपल्याला पूर्ण आईवडिलांना कसरत करावी लागते आणि ह्या व्यक्तीने इतक्या मोठ्या शेकडो मुलांचा जो परफॉर्मन्स सगळ्या टीमनी बसवलेला आहे, खरंच ते कौतुकाला पात्र आहेत. तर सुरुवातीला जर आपण ऑब्झर्वेशन केलं असेल तर पहिल्या टीमनी परफॉर्म केलं, त्याच्यानंतर दुसऱ्या टीमनी परफॉर्म केलं, त्याच्यानंतर तिसऱ्या टीमनी परफॉर्म केलं, त्याच्यानंतर सगळ्या मिळून एकदा परफॉर्म केलं. बरोबर आहे. म्हणजे सांगायचं ही गोष्ट आहे की जेव्हा आपण एकटं एकटं चालत असताना आपण सगळ्यांना जेव्हा सोबत घेतो तर ती जी मजा असते, तो जो आनंद आहे तो अतिशय मोठा आणि महत्त्वाचा आहे. आपल्याला या गोष्टीतून आपण एक गोष्ट शिकलो की जर आपण युनिटीने राहिलो, जर आपण एकत्र, मित्रांनो याच्यामध्ये मला नाही वाटत कोणाच्या चुका कोणाला दिसल्या असतील. हे का नाही दिसलं? जर तुम्ही एकटे आयुष्यामध्ये चालत राहिलात तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या चुका दाखवणारे भरपूर भेटतील, परंतु जर तुम्ही अशा सगळ्या लोकांसोबत एकत्र चालत राहणार, ही पूर्ण टीम आहे, ही टीम म्हणजे आपली हे शाळा म्हणजे आपलं कुटुंब आहे, याच्यामध्ये जर तुम्ही एकत्र चालत राहाल तर तुमच्या चुका तुम्हाला दिसणार नाही आणि जो परफॉर्मन्स असेल, जो तुमच्या आयुष्याचा परफॉर्मन्स असेल, हा अतिशय चांगला नीटनेटका असेल. मित्रांनो, अतिशय सुंदर अशा वातावरणामध्ये आपण या शाळेचा ॲन्युअल डे साजरा करत आहोत. खरं तर सावंत सरांशी 2 मिनटं चर्चा झाली. अतिशय उत्कृष्ट 17 डिग्री असलेला एक व्यक्ती मी माझ्या करिअरमध्ये पहिलाच बघतोय की अतिशय 17 डिग्री म्हणजे सोपं नाही. पूर्ण टीम आणि त्यांनी एक गोष्ट मला अतिशय महत्त्वाची सांगितली की आमचे जे चेअरमन सर आहेत, आदरणीय तुपे सर, प्रत्येक वर्षी 10 मुलांना दत्तक घेतात. मित्रांनो, कोणताही शाळा चालक 10 मुलं जास्तीचे पैसे कसं देईल हे या गोष्टीचा विचार करत असतो. पण एक या ठिकाणी असा माणूस आहे की तो व्यक्ती विचार करतोय की माझी 10 मुलं, मी प्रोफेशन तर आहेच नो डाऊट, परंतु ती 10 मुलं जे खरंच गरजू आहेत अशा मुलांना ते पूर्ण त्यांचा शाळेचा खर्च की ज्यांना परवडत नाही अशा लोकांचा खर्च करणारे फार लोक कमी आहेत. मित्रांनो, यासाठी एकच गोष्ट सांगेल की हे आपलं आजचं भविष्य आहे. आईवडिलांना विनंती करतो, हात जोडून विनंती करतो की त्यांनी आपल्या मुलांकडे लक्ष द्या. आयुष्यात कितीही आपण पैसा कमवला तरी तो पैसा शून्य होण्यासाठी वेळ लागणार नाही. जर आपण पैसा नाही कमवला आणि आपल्या मुलांवर चांगले संस्कार दिले, चांगलं त्यांना शिक्षण देण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आपले दिवस पालटल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि सगळ्यांना ह्या ॲन्युअल डेच्या या सगळ्या टीमचं मी कौतुक करतो की अतिशय सुंदर अशा पद्धतीचं सर आयोजन आहे आणि या ठिकाणी पोलीस दलामार्फत आम्हाला दोन्ही अधिकाऱ्यांना या ठिकाणी येण्याचा मान दिला. मी सगळ्या पदाधिकाऱ्यांचं आणि शाळेचं खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.
आणि तसेच SGT international स्कूलचे चेअरमॅन रमेश गुलाब तुपे यांनी 24 टुडेसोबत बोलताना कार्यक्रमबद्दल अधिक माहिती दिली.
SGT International School 2019-20 या शैक्षणिक वर्षात मी सुरू केली. पहिल्या वर्षी एक मुलाच्या पासून ॲडमिशन सुरू झालं होतं आणि पहिल्या वर्षी फक्त 60 लोकांचा पट होता. आमचा पहिला स्पोर्ट्स डे हा 19-20मध्ये 60 मुलांना घेऊन आम्ही साजरा केला, थोडक्या प्रमाणात साजरा केला. पण लगेचच शाळेला इतकाच उत्कृष्ट असा प्रतिसाद सर्व आमच्या पालकांनी दिला. आमचा एज्युकेशनवरती विश्वास ठेवून, आमच्या टीचर्सवरती विश्वास ठेवून, मॅनेजमेंटवरती विश्वास ठेवून की पुढच्या वर्षी लगेच 350 ॲडमिशन झाले. सेकंड इयरला 350 ॲडमिशन, गेल्या वर्षी 650 ॲडमिशन्स आणि यावर्षी जवळपास 1000च्या वरती ॲडमिशन आमच्याकडे आता रनिंगमध्ये आहेत. आणि आता मला सांगायला अतिशय आनंद वाटतोय की पुढच्या येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये जवळपास आम्ही 1500चा आकडा गाठू. इतका चांगल्या लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे. याच्या मागचं रहस्य म्हणजे जे शाळेतून आम्ही मुलांसाठी घेतलेली मेहनत, आमचे PT teachers, आमचे प्रिन्सिपल, आमचे व्हाईस प्रिन्सिपल ज्या हिशोबाने पॅरेंट्सला ट्रीट करतात, मुलांमध्ये शैक्षणिक त्यांचा अभ्यास घडवून आणण्यामध्ये, त्यांचा शैक्षणिक बुद्धीला वाव देण्यासाठी जे प्रयत्न करतात ते अतिशय चांगलं करतात आहे. सगळे पॅरेंट्स आमच्यावरती खुश आहेत, खूप चांगला रिस्पॉन्स भेटलेला आहे. आणि त्या रिस्पॉन्स गेल्या वर्षी आम्ही भव्य असा स्पोर्ट डे साजरा केला होता. यावर्षी आम्ही 5 गेम ठेवलेले आहे, प्रत्येक विद्यार्थ्यासाठी 5 गेम ठेवलेले आहे. म्हणजे प्रत्येक विद्यार्थीला 5 मेडल भेटण्याची हमखास खात्री आहे, जो मुलगा फर्स्ट येईल त्यांना गोल्ड मेडल, सेकंड येईल त्याला ब्रॉन्झ आणि थर्ड येईल असा, सेकंड येईल त्याला सिल्वर आणि थर्ड येईल त्याला ब्रॉन्झ मेडल अशी संकल्पना आहे. प्रत्येकाला सर्टिफिकेट देऊन कोणताही मुलगा त्याच्या यशापासून दूर राहणार नाही याची आम्ही पूर्ण काळजी घेतलेली आहे. अतिशय सुंदर असा स्पोर्ट डे इथं सर्व शिक्षकांमार्फत, PT टीचरमार्फत आणि मॅनेजमेंटतर्फे आयोजित केलेला आहे. मला खूप आनंद होतोय की आणि मुलं बघा, तुम्ही बघा, सगळीकडे कॅमेरा फिरवला तर सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. असं कोणी नाही की मुलं खुश आहेत एकदम ग्राउंडवरती. सकाळी 7 वाजता मुलं आहेत, आता 11 वाजला तरी मुलं एकदम अतिशय टवटवीत आहे. प्री प्रायमरीपासून 10वीपर्यंतची मुलं आपले आहेत. ते आता येणाऱ्या वर्षात आपल्या 11वी 12वीची मुलंही स्पोर्ट डेमध्ये भाग घेतील. आणि येणाऱ्या वर्षामध्ये, गेल्या वर्षी आपण ज्युनियर कॉलेज चालू केलं आणि यावर्षी आपल्याला ज्युनियर कॉलेजचं पण छानसे ॲडमिशन भेटतील. तर अतिशय छान वाटतंय, नागरिकांचा खूप छान प्रतिसाद आहे आणि स्पोर्ट डे खूप मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. गेल्या महिनाभरपासून आमचे टीचर, प्रत्येक ब्रांचच्या टीचर्स मुलांकडून प्रॅक्टिस करून घेत आहेत. आता आम्ही याच्यामध्ये असं केलेलं आहे, अगोदर स्कूलचे कॉम्पिटिशन्स आहेत, नंतर मग इंटर स्कूल कॉम्पिटिशन्स आहेत. Kamothe branch versus Karanjade branch, Takka branch versus Dombala branch, R5 branch versus R1 branch, असं आम्ही मुलांमध्ये स्पर्धा घडवून आणत आहोत, जेणेकरून उद्याचा अतिशय चांगला खेळाडू, अति उत्कृष्ट असा खेळाडू जो तालुका लेवलला, जिल्हा लेवलला, राष्ट्रीय लेवलला किंवा राज्य लेवलला नावं काढतील, याच्यासाठी आम्ही प्रयत्न केले आहेत. त्याच्यामध्ये रनिंग आहे, 100 meter running, 400 meter running आणि वेगवेगळे 5 गेम आहेत. जम्पिंग आहे, अजून काय सर, पोटॅटो रेस आहे लहान मुलांसाठी, मोठ्या मुलांसाठी कबड्डीचे सामने आहेत, खो खोचे सामने आहेत, चेस आहे, क्रिकेट आहे, वेगवेगळ्या मुलांना, जेणेकरून मुलांना जिथं ज्याच्यामध्ये जो असेल त्याला शोधणे, त्याच्यातली ॲक्टिव्हिटी शोधणे आणि त्याला पुशअप करून त्याच्यासाठी मार्ग दाखवतो. त्या दिवशी मध्ये आम्ही फायनलमध्ये घेणार आहोत. आता आमचा <coughs> प्री प्रायमरी आणि प्रायमरीचा आजचा जे आहे, उद्या सेकंडरी आणि फायनल राऊंड होणार आहे. उद्या सेकंडरीचे जे अप टू फोर्थ स्टँडर्डच्या वरची मुलं आहेत 10वीपर्यंत, त्यांचा उद्या होणार आहे आणि ज्याच्यातून जे फायनलिस्ट काढणार आहे त्याच्या आपण उद्या फायनल बक्षीस देणार आहोत.
आणि SGT International Schoolचे CEO आणि प्रिन्सिपल डॉक्टर ॲडव्होकेट S विजय यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
शिक्षण म्हणजे केवळ विद्यार्थ्यांचा बौद्धिक विकास नाही, तर त्याबरोबर विद्यार्थ्यांचा शारीरिक विकास, मानसिक आणि भावनिक विकास होणं खूप गरजेचं आहे. आणि शाळा हे असं एकमेव ठिकाण आहे की ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या या सर्व कलागुणांना आणि सर्व विकासाला एक वातावरण निर्माण करून देतं. SGT आज केवळ एक नाव नाही राहिलं, तर तो एक शिक्षणातला ब्रँड झालेला आहे. आणि त्याचं कारण असं आहे की SGTचं परफेक्ट प्लॅनिंग आणि त्याचं एक्झिक्युशन ह्या वर्षी आम्ही प्रत्येक मूल हे ग्राउंडवर आलं पाहिजे, ते खेळलं पाहिजे आणि त्यांनी आपल्या कलागुणांना वाव दिला पाहिजे, या थीमवर आम्ही ही क्रीडा स्पर्धा आज आयोजित केलेली होती. आणि खरोखरच विद्यार्थ्यांचं जे प्रदर्शन या ठिकाणी सर्वांनी पाहिलं ते विलोभनीय असं दृश्य होतं आणि यामध्ये आमच्या सर्व शिक्षकांचा वाटा आहे. SGTचं मूळ ध्येयच आहे to make future leaders who will be sincere, genius and talented. त्याच्यामध्येच आमचा SGTचा ब्रँड आहे आणि आमचं उद्दिष्ट आहे, ध्येय आहे, या 5 वर्षामध्ये SGT ही मुंबईमधल्या टॉप 5 स्कूलमध्ये असली पाहिजे आणि 100% आम्ही त्या ठिकाणी पोहोचतो आहे.
आणि तसेच SGT international स्कूलचे PTA member doctor Nilesh Wagh यांनीही आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर निलेश वाघ. मी SGT international school Karanjade, Panvel इथल्या R1 ब्रांचमधल्या शाळेमध्ये एक PTA member आहे. आज SGT international स्कूलचा 4th annual sports function आहे. या निमित्ताने आज इथं आम्हाला बोलवलं गेलं होतं. मी आज या इव्हेंटला आल्यानंतर एकंदरीतच मुलांनी ज्या पद्धतीने इनॉग्रेशनमध्ये परफॉर्म केलं, मी ते बघून खरंच मला इतका आनंद झाला आहे की आमचे पूर्वीचे दिवस मला आठवले की ज्या वेळेस शाळेमध्ये होतो आणि ज्या ज्या प्रकारे आपण एक उत्साहाच्या वातावरणामध्ये आपण ते स्पर्धा मध्ये भाग घ्यायचो आणि एकंदरीत आपण वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये यश मिळवायचं. ते दिवस आज आठवून आज इतका आनंद होतो या लहान मुलांना बघून, ज्या पद्धतीने त्यांनी तयारी केली. मला खरंच या शाळेचं खूप कौतुक करावं वाटतं की यांनी जेवढी मेहनत घेत आहेत आजच्या आधुनिक युगामध्ये मुलांना ज्याप्रमाणे आज सगळ्या गोष्टी जागेवरती उपलब्ध होतात, पण तरी देखील आज या मुलांना ग्राउंडवरती त्यांना कसं त्यांना घेऊन येता येईल याच्यासाठी जेवढे प्रयत्न आज इथले शिक्षक घेत आहेत, मी खरंच त्यांचं कौतुक करतो. आणि या शाळेचे chairman Tupe sir, principal Sawant sir यांचं खरंच मी अभिनंदन करतो की ती ज्या ध्येयाने या शाळेला पुढे घेऊन चालला आहेत त्या खरंच ते कौतुकास्पद आहे. आणि मी यांना या त्यांच्या एकंदरीत मेहनतीसाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छितो.
Bureau report, 24 today, Karanjade.